नमस्कार, मी जगदीश देशमुख, आपली शहरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यातून लवासा प्रकल्पासंदर्भात. पुण्यातील लवासा प्रकल्पातल्या कथित गैरव्यवहार प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या याचिकेबाबतचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं राखून ठेवलाय. लवासा कथित गैरव्यवहार प्रकरणी शरद पवार, ajit pawar आणि सुप्रिया सुळे यांची सीबीआय चौकशी करण्यात यावी अशी मागणी करणारी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली. तर ही याचिका फेटाळली जाऊ शकते असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. अधिवक्ता नानासाहेब वसंतराव जाधव यांनी ही जनहित याचिका दाखल केली होती. यामध्ये बेकायदेशीर परवानग्या देणं, सार्वजनिक संसाधनांचा गैरवापर करणं, मुद्रांक शुल्कामध्ये सूट आणि जमीन वाटपातून मोठ्या प्रमाणामध्ये महसूल तोटा झाल्याचा आरोप हा करण्यात आलाय. तर या याचिकेतील मागण्या आणि नेमके आरोप काय आहेत ते पाहूयात. लवासा प्रकल्पाला मिळवलेल्या विशेष परवानग्या ह्या बेकायदेशीर होत्या हा आरोप केला गेलाय. शरद पवार आणि कुटुंबियांनी राजकीय प्रभाव वापरून परवानग्या मिळवल्या असाही आरोप केला गेलाय. सार्वजनिक संसाधनांचा गैरवापर केला गेला असाही आरोप आहे. मुद्रांक शुल्कात सवलती देऊन महसूल नुकसान केलं गेलं. पुणे पोलिसांकडे 2017 मध्ये तक्रार करूनही कारवाई झाली नाही असाही आरोप या याचिकेत केला गेलाय. कारवाईच्या अभावामुळे सीबीआय चौकशी आवश्यक आहे अशीही मागणी करण्यात आली आहे. तर या विषयासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते पुण्यातून विजय कुंभारजी जोडलेले आहेत. विजयजी, या प्रकल्पासाठीच्या परवानग्याच या बेकायदेशीर होत्या असा आरोप केला गेलाय. या संदर्भात अधिक माहिती, नेमका हा प्रकल्प पुढे कसा जाणार आहे आणि खरोखर कारवाई होणार का?
शक्यता मला थोडी कमी वाटते. याचं कारण असं आहे की याच्यातला जो मोठा सगळ्यात घोटाळा होता तो त्याच प्रकल्पाच्या जे विकसक होते त्यांना प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणून दर्जा देण्याचा.
हम्म हम्म
प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणून दर्जा देण्याचा परिणाम असा झाला की त्यांनी स्वतःच्या मनमानीप्रमाणे सगळी बांधकामं केली आणि त्याचा जो काही दुष्परिणाम नंतरच्या काळात दिसून आला तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हम्म हम्म
आणि आता याला एवढा उशीर झालाय की आता जसं तुम्ही म्हणाल मगाशी की कदाचित ही याचिका फेटाळली जाऊ शकते, तर काही सांगता येत नाही.
हम्म
याचं कारण असं आहे की याच्यामध्ये चुका करणाऱ्यांनी त्या चुका दडपणारे हे सगळे एकच असतात. म्हणजे कोर्टासमोर जी बाजू येते ती एकच बाजू येते, प्रत्यक्षात जी काही बाजू यायला पाहिजे ती कधीच येत नाही.
हम्म
त्याच्यामुळे अशा घटना घडत राहतात. आणि ती पहिली चूक नाही, त्यानंतर अनेक अशा कंपन्या किंवा अशा संस्था आहेत की ज्यांना प्लॅनिंग ऑथॉरिटीचा अर्थ असा असतो की त्या संदर्भात जे सगळं प्लॅनिंग आहे म्हणजे ते बाकीचे नियम वगैरे सगळे डावलून ते त्यांनीच करायचं आणि त्याचे दुष्परिणाम फक्त आता लवासा हे जरी त्यांचं असलं तरी त्याचे परिणाम अख्ख्या पुण्याला, पुण्याच्या आसपासच्या परिसराला भोगावे लागतायत असं म्हणता येईल.
जी, तोच खरा प्रश्न आहे. जर हा प्रकल्प चुकीच्या पद्धतीने झाला असेल, त्यामुळे निसर्गाची हानी झाली असेल तर याचे परिणाम सगळ्यांना भोगावे लागत आहेत, मात्र तरी सुद्धा कारवाई होत नाहीये. न्यायालयानं सुद्धा निर्णय राखून ठेवलाय.
नाही, याचं कारण तेच सांगतो ना मी तुम्हाला. याच्यामध्ये होतंय काय की ज्या एजन्सीज इंडिपेंडंट असायला हव्या असाव्यात, म्हणजे ज्यांच्याकडे म्हणजे एखादी गोष्ट करायची जबाबदारी दिली की त्यांनी ते नियमाप्रमाणे करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आणखी काही गोष्टी असतात की त्याच्यावर एकमेकावर वचक ठेवण्यासाठी एजन्सी नेमलेल्या असतात.
हो.
त्या वचक ठेवण्याच्या ऐवजी त्या ज्यावेळेला एकमेकाशी संगनमत करतात त्यावेळेला असे प्रकार घडतात आणि त्याचाच हा एक पहिला आणि मोठा दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय.
जी, धन्यवाद विजय कुंभारजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.